मित्रांनो, समोर जी म्हैस दिसत आहे ही म्हैस तोलावरची आहे, बघू शकता. राम राम.
राम राम.
तुम्ही आणली होती काही?
हो.
परत चालली?
परत चालू.
बरं बरं. किती सांगितली किंमत?
हिची 1,10,000 रुपये.
1,10,000 रुपये. किती दिवस बाकी येईल अजून?
तिला 8-10 दिवस गेली.
8 ते 10 दिवस हिला बाकी आहेत. बरं बरं. दूध किती येईल?
दूध आता पहिला रू येते.
पहिलं रे. ठीक आहे. कशी मागणी झाली?
मागणी 90 पर्यंत मागली.
90पर्यंत. तुम्ही 1.10 सांगताय.
1.10.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल?
कमी जास्त होऊन जाईल त्याचे 5-10 हजार.
बरं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव मच्छिंद्र रामभाऊ लोखंडे, राहणार सिंदपिंपळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. तुमचा नंबर सांगा.
7776033914.
तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल, बघू शकता, जाफर जातीची म्हैस आहे, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. विशेष म्हणजे ही शेतकऱ्याची म्हैस आहे. ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी नक्कीच ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. मित्रांनो, त्यांनी जी किंमत सांगितली आहे त्या किमतीत कमी जास्त होऊ शकते. बघू शकता म्हैस. अजून आहेत का म्हैस विक्री? काय एवढीच आहे?
एकच आहे आपल्याला सध्या.
एकच आहे. ठीक आहे, धन्यवाद.